आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
चाकण औद्योगिक वसाहतीत एकावर चाकून हल्ला, कंपनीत झोपल्याचा फोटो काढल्यावरून झाला वाद. कंपनीत कामावर असताना झोपल्याचा सोबतच्या एकानं फोटो काढून सुपरवायझरकडे दिल्याचा राग आल्यानं दोन जणांच्या टोळक्यानं चाकूचा हल्ला करून एकाला गंभीर जखमी केल्याची घटना दिनांक 23 आ निघोजे, तालुका खेड येथे घडली आहे. या प्रकरणी बरकत अली मोहम्मद अली शहा, वय वर्ष 18, खाजगी नोकरी, निघोजे, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार दशरथपूर, पोस्ट दईपुरता, राजतलाव, जिल्हा वाराणसी, राज्य उत्तर प्रदेश यानं दिलेल्या फिर्यादीवरून इंद्रजित सगर व इतर दोन अनोळखी इसम अंदाजे वय वर्ष 20 ते 22, नाव पत्ता माहीत नाही, यांच्यावर म्हाळुंगे MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी बरकत अली याच्यासोबत काम करणारा कामगार आरोपी इंद्रजित 2 महिन्यांपूर्वी तो कंपनीमध्ये झोपला असताना फिर्यादी यांनी त्याचे फोटो काढून सुपरवायझर सचिन याला पाठवल्याचा राग मनात धरून आरोपी इंद्रजित व त्याचे इतर दोन साथीदार यांनी फिर्यादीला बरकत अली याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून, शिवीगाळ करून, दमदाटी करून, डोक्यात लाकडी दांडकं मारून जखमी केलं. फिर्यादी बरकत अली यानं पळत जीव वाचवण्यासाठी शेजारी असलेल्या 2-3 रूम सोडून उघड्या रूममध्ये जीव वाचवण्यासाठी पळत गेले असता इंद्रजित यानं त्याला त्याच्या हातातील चाकूनं फिर्यादीच्या कमरेजवळ डाव्या बाजूस तसे पाठीवरून कमरेच्या वर चाकू मारून जबर जखमी करून फिर्यादी जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. तसेच त्याच्याबरोबर इतर दोन अनोळखी इसमांनी त्याच्या हातातील चाकू हवेत भिरकावून दहशत निर्माण केली आहे. पुढील तपास म्हाळुंगे MIDC police करत आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.